अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी रविवारी पहाटे ठाण्यामधून अटक केलेली आहे. या आरोपीचे नाव मोहम्मद शहजाद असून तो बांगलादेशी घुसखोर असल्याचे पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान त्यानं सैफवर हल्ला का केला याबाबत पोलीस त्याची सखोल चौकशी करतायत. दरम्यान मोहम्मदने पोलिसांकडे सैफवरच्या हल्ल्याची कबुली देखील दिलेली आहे. आपल्याला बऱ्याच दिवसापासून काम मिळत नव्हतं, त्यामुळे आपण चोरीचा प्लॅन आखला. मात्र मी त्या घरात चोरी करायला जातोय, ते घर अभिनेता सैफ अली खानचं आहे याची आपल्याला कल्पना नसल्याचं मोहम्मद शहजादने पोलिसांना सांगितलंय. न्यायालयाने मोहम्मद शहजाद याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. दरम्यान चौकशीत शहजादने अनेक खुलासे केले आहेत. सैफवर हल्ला करणारा हा व्यक्ती मोहम्मद शहजाद आहे तरी कोण, त्याने पोलिसांच्या चौकशीत कोणती माहिती दिली आहे, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी आरोपी शहजादला कसे पकडण्यात आले ते थोडक्यात पाहूया. तर सैफवर हल्ला करणारा आरोपी 3 दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता. सीसीटीव्ही नुसार आरोपी आधी बांद्रा, नंतर दादर, नंतर ठाण्याच्या दिशेने गेल्याचा पोलिसांना समजले. आरोपी ठाण्याच्या दिशेने एका हॉटेलमध्ये एक हाऊसकीपिंग एजन्सी मार्फत तो वेटर म्हणून काम करत होता. सैफवर हल्ला केल्यानंतर तो ठाण्यामध्ये या ठिकाणी लपण्यासाठी गेला. दरम्यान ठाणे पोलिसांनी लेबर कॅम्पमध्ये 19 वर्षीय अभिषेक हेगडे हा तरुण आरोपी शहजादच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे असे समजले. जेव्हा पोलिसांना समजले की आरोपी जो मोहम्मद शहजाद आहे तो एक 19 वर्षीय अभिषेक हेगडे या तरुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, हे जेव्हा पोलिसांना समजले, या माहितीच्या आधारे ठाण्याच्या ब्राह्मण कॉलनीमधील या हेगडेला पोलिसांनी लगेचच ताब्यात घेतले आणि त्याची चौकशी करण्यात आली. शहजाद हा लेबर कॅम्प ठाणे येथे लपला असल्याचे समजले. ठाण्यातील लोकेशन पोलिसांना कन्फर्म झाले होते, पण आरोपी सारखा मोबाईल बंद करून ठेवत असल्यामुळे या आरोपीचे एक्झॅक्ट लोकेशन कळत नव्हते. मात्र हेगडेची चौकशी केली आणि कॅम्पमधील लोकांकडून मिळालेल्या माहितीवरून पोलिसांना शहजाद हा कॅम्पमध्येच असल्याचं कन्फर्म झालं. मग मुंबई पोलीस आणि कासारवडवली पोलीस यांनी जॉईंट ऑपरेशन सुरू केलं. तब्बल 200 पोलिसांच्या टीमने आरोपी मोहम्मद शहजाद साठी सापळा रचला. मात्र पोलीस शोधण्यासाठी कॅम्पमध्ये पोहोचताच शहजादने कॅम्पमधून पळ काढला आणि तो ठाण्याच्या कासारवडवलीच्या जंगलात जाऊन लपला.
रात्री 8 वाजेपर्यंत पोलीस या जंगलात स्थानिकांच्या मदतीने शोधाशोध करत होते. याच दरम्यान आरोपीची एक चूक त्याला नडली. त्याने मोबाईल फोन ऑन केला आणि त्याच दरम्यान पोलिसांनी त्याचं एक्झॅक्ट लोकेशन ट्रेस करून त्याला ताब्यात घेतले. असे सांगितले जात आहे की अशा प्रकारे या 30 वर्षीय मोहम्मद शहजादने सैफवर हल्ला करणाऱ्या या आरोपीला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेले आहे. हा जो आरोपी आहे मोहम्मद शहजाद, हा पश्चिम बंगालमधील रहिवासी असून त्याने स्वतःचे नाव विजयदास असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी अधिक सखोल चौकशी केल्यानंतर असे समजले की हा बांगलादेशी घुसखोर असून त्याचे नाव मोहम्मद शहजाद आहे. हा आरोपी बांगलादेशी असल्याने या हल्ल्यामागचे आंतरराष्ट्रीय पातळीवरील संशयही व्यक्त केला जात आहे. यावर आरोपीचे वकील संदीप शेरखाने यांनी हा आरोप फेटाळून लावलेला आहे. या आरोपीचा परिवार आणि मित्र देखील इथेच आहेत आणि त्याला सोडवण्यासाठी मदत करतायत असेही आरोपीच्या वकिलांनी सांगितलेले आहे. बांगलादेशवरून येणारा आणि एवढा मोठ्या हाय क्लास सिक्युरिटी मोडणारा हा मोहम्मद शहजाद आहे तरी कोण, हे आता आपण पाहूया. बांद्र्यासारखा एवढ्या मोठ्या हाय क्लास सोसायटीमध्ये मधील सिक्युरिटी ह्या माणसाने मोडली आणि तो सरळ सैफ अली खानच्या घरात घुसला. तर ही सिक्युरिटी मोडणारा हा मोहम्मद शहजाद आहे तरी कोण, आता आपण ते पाहणार आहोत. हा आरोपी बांगलादेशमधील नाला सिटीमधला आहे. तो गेली 7 वर्षे अवैधरित्या भारतात वास्तव्य करत आहे. त्याने वारंवार स्वतःचे नाव बदलले, कधी विजयदास कधी मोहम्मद इलियास असे नाव बदलत असतो. सैफवर हल्ला केल्यानंतर हा आरोपी बांद्रा स्टेशन नंतर तिकडून वरळीला गेला. तेथे त्याने काही दिवस कॅफेमध्ये काम केले होते. तो तिकडेच गेला होता, लपायला जागा मिळते का, कोणाची मदत मिळते का ते पाहण्यासाठी. नंतर त्याने जवळच असलेल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये बुर्जी पाव देखील खाल्ला. बुर्जी पाव खाल्ल्यानंतर त्याने गुगल पेने पैसे दिले. त्याने हे पैसे देण्यासाठी गुगल पेचा वापर केल्यामुळे आरोपीला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेले आहे. आरोपी बांगलादेशला पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता असंही पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचसोबत आरोपी शहजाद अनेक वेळा चोरीच्या आरोपाखाली अटकेत होता अशी माहिती पोलिसांकडून दिली जाते. मुंबईच्या तळोजा जेलमध्ये त्याने अनेक दिवस काढलेले आहेत. त्याबाबत पोलिसांची अधिक चौकशी सुरू आहे. यावरून बांगलादेशातील लोकांना इकडचे आधार कार्ड आणि इतर कागदपत्र कसे मिळतात याचा तपास सुरू आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीचे कनेक्शन बांगलादेशाशी असल्याचे कळाल्यानंतर यावरून राजकारण तापल्याचे पाहायला मिळतंय. तर या सर्व प्रकरणावरून हे तर नक्की झालंय हा जो आरोपी आहे हा बांगलादेशी आहे आणि बांगलादेशी घुसखोर आहे, तर त्यामुळे आता ह्याची सखोल चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. चोरीची मनशा घेऊन हा आरोपी ह्या तिथल्या बांद्रामधील हायक्लास सोसायटीमध्ये जातो, तिकडची सिक्युरिटी तोडतो आणि अभिनेत्याच्या घरात जाऊन चोरी करतो. तेव्हा त्याला माहीत नसतं की हे अभिनेता सैफ अली खानचं घर आहे. तो तिकडे चोरी केल्यासाठी गेलेला होता आणि त्याला पोलिसांनी ठाण्यामधून अटक केलेले आहे. त्यांना तो परत बांगलादेशामध्ये पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता आणि तो गेले 7 ते 8 वर्ष मुंबईत राहतोय. तर मुंबईत राहण्यासाठी त्याच्याकडे इतर कागदपत्र आणि आधार कार्ड आलं तरी कुठून? या सगळ्या चौकशा अजूनही पोलिसांच्या सुरू आहेत. तर तुमचे ह्या व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया आहेत, तसेच आरोपी मोहम्मद शहजादबद्दल तुमचं काय मत आहे की तो कसा काय बांगलादेशामधून आपल्या इथे राहू शकतो आणि आला आणि इतर कागदपत्र त्याला कसे मिळू शकतात? तुमच्या सर्व प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की द्या. तुमचे काय अजून व्हिडिओबाबत म्हणणं आहे ते देखील मला कमेंटमध्ये सांगा आणि जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढचा नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.